जय महाराष्ट्र. आताची ताजी बातमी, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाची अशी ताजी अपडेट. भाजपा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं सरकार तर स्थापन झालं, मात्र आता भाजपा आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांमध्ये अतिशय टोकाचे वाद निर्माण झालेले आहेत. शिंदे यांच्यासमोरच हे मंत्री भिडले. नेमकं काय झालंय ते सविस्तर बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर नवनवीन राजकीय घडामोडींसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, राजकीय अशी महत्त्वाची आताची बातमी आहे की एकनाथ शिंदे यांचे हे मंत्री एकमेकात तर भिडलेच आणि भाजपाच्या मंत्र्यांवर सुद्धा टीका केली. त्यामध्ये कोकणातून थेट येते बातमी, दीपक केसरकर यांना मंत्रिपद न दिल्यामुळे त्यांनी आज उदय सामंत यांच्यावर तोफ डागली. उदय सामंत यांना रिफायनरीबाबत सर्वच माहीत आहे, जगातली सर्वात माहिती त्यांनाच असते आणि रिफायनरी ही लोकांना विचारल्याशिवाय होऊ शकत नाही, अशी टीका मीडियामध्ये येऊन दीपक केसरकर यांनी केली. जेव्हा नारायण राणे म्हणाले की आता 100% रिफायनरी ही कोकणात होणारच, त्यानंतर केसरकरांना मीडियाने विचारताच म्हणाले की 100% होणार की माहीत नाही, परंतु जनतेला मान्य असेल तरच होणार. त्यामध्ये उदय सामंत यांनी सुद्धा काही दिवसापूर्वी हेच म्हणाले होते की रिफायनरी होणार. त्यावर आता दीपक केसरकर म्हणाले की उदय सामंत यांना जगातलं सर्वच माहीत असतं, ते सर्व ज्ञानी आहेत, त्यामुळे आता त्यांच्याविषयी मी काय बोलू, असं म्हणत त्यांनी उदय सामंत यांच्यावर टीकेची झोड उठवली. आणि मला मंत्रिपद न देण्यामागे कुणाचा मोठा हात आहे हे सुद्धा जगाला माहीत आहे. त्यामुळे मला जरी आता मंत्रिपद नाही मिळालं तरी माझा साईबाबा हे मला वरून बघतोय आणि मला यापेक्षाही मोठं पद देईल, त्यामुळे मी मंत्रिपदासाठी नाराज नाही, असंही ते म्हणाले. परंतु त्यांच्या चेहऱ्यावर मात्र मंत्रिपद न मिळाल्याची नाराजी स्पष्ट दिसत होती. त्यामुळे येत्या काळात कोकणात नारायण राणे विरुद्ध केसरकर आणि केसरकर विरुद्ध उदय सामंत असा सामना बघायला मिळेल. त्यामुळे आता ठाकरेंना यांनी सोडून आता एकमेकातच वाद निर्माण झालेले दिसत आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उदय सामंत यांच्यावर जी केसरकर यांनी टीका केली आहे ती योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यांचे वाद असेच वाढतील का नक्की सांगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.